आधी विकास कामे करा, मग फलक लावा, नागरिकांनी तीव्र निषेध. समतानगर वॉर्ड क्रमांक 7 मध्ये उद्या विकास कामे उद्घाटन फलक उद्या लावण्यात येणार आहे. त्यावर समतानगर वॉर्ड क्रमांक 7 मधील नागरिकांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. समतानगरमध्ये विकास कामे झालीच नाहीत तर तुम्ही कसले फलक लावता, असे ते बोलले. रस्ते अर्धे केले आहे, अर्धे तसेच सोडले आहे. ड्रेनेजचे पाणी लोकांच्या घरात घुसत आहे. हे जर विकास कामे असतील तर आम्हाला असली कामे नको व उद्या जे विकास कामे उद्घाटन होणार आहे ते आम्ही होऊच देणार नाही, असे समतानगर वॉर्ड क्रमांक 7 मधील नागरिकांनी निषेध व्यक्त केला. यावेळी उपस्थित राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पप्पूदादा कोळेकर, मनसेचे शहराध्यक्ष विठ्ठल शिंगाडे, सामाजिक कार्यकर्ते गौसभाई मुलानी व तेथील नागरिक दीपक तोडकर, सलीम सय्यद, गोविंद तोडकर, सुरेश मारवाडी, चैतन मारवाडी, बबन गायकवाड, श्रीराम तोडकर असे भरपूर नागरिक उपस्थित होते. संतप्त नागरिकांनी उद्याचे फलक उद्घाटन होऊ देणार नाही हा निश्चय करण्यात आला आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी समीर फौजदार.
परिसरामध्ये तुम्ही बघू शकता, या ठिकाणी या घराच्या पायरीला जाऊन गटरीचं पाणी तुंबलेलं आहे. या भागातील मुख्य प्रॉब्लेम हा गटारीचा आहे. या गटारीचा प्रश्न अजून या महापालिका प्रशासन व या सत्ताधाऱ्यांनी सोडवलेला नाही आहे. या भागातील DP रस्त्याचा कोणताही प्रश्न यांनी मार्गी लावलेला नाही. मध्यंतरी काळामध्ये रेल्वे प्रशासन हा एक प्रमुख रस्ता भागातील सांगली हायवेला जोडणारा हा बंद करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस आम्ही या भागातील नागरिक घेऊन हा प्रयत्न यांचा हाणून पाडला व आम्ही त्या रस्ता खुला करून घेतला. तरी या प्रशासनाला आमचा या उद्घाटनाला विरोध नाही आहे, परंतु या भूमिकेला विरोध आहे. या भागामध्ये विकास झाला नसताना तुम्ही कसला विकास करालाय, तुम्ही कसले उद्घाटन करता? आम्हाला जे या उद्घाटन करून घाई गडबडीने इलेक्शन तोंडावर हे श्रेय लाटण्याचा प्रयत्न करतात, त्यांचा मी जाहीर शब्दामध्ये या भागातील समस्त नागरिकांच्या वतीने निषेध करतो व या महापालिका प्रशासनाला आमची विनंती आहे, तात्काळ या भागातील तुंबलेल्या गटारीचा प्रश्न मार्गी लावावा व या भागातील होणारी गैरसोय टाळावी.
चालू करू का? नमस्कार, जय महाराष्ट्र. समतानगर परिसरातील आता परिसरामध्ये सर्व ठिकाणी बोर्ड लागलेले आहेत की विकास कामाचं उद्घाटन त्यांनी तारीख टाकली उद्याची. पण समतानगरमध्ये विकास कामच झाले नाही तर उद्घाटन कसंच करणार आहे? जागोजागी रस्त्याला बोर्ड लावलेले आहेत, पण विकास काम काय झाले नाहीत. अर्धे रस्ते केले, अर्धे असे सोडले आहेत. ड्रेनेजचं पाणी गेली 6 महिने झाले इथं तटून आहे, त्यांना ते करायचं झालं नाही. यावर त्यांनी आता कर केला की आणि त्यांनी सांगितलं की आम्ही विकास कामाचं उद्घाटन करतोय. हेच जर विकास कामं असतील तर असल्या विकास कामं आम्हाला नको आहेत, असलं उद्घाटन नको आहे. उद्या होणाऱ्या विकास कामाच्या उद्घाटनाला माझा एक समतानगरमध्ये जागरूक नागरिक म्हणून तीव्र शब्दात मी निषेध करतो आणि उद्या जे उद्घाटन होणार आहे ते उद्घाटन होऊ दिलं जाणार नाही. कसल्या पद्धतीने कामं झाली तरच त्या कामाचं, विकास कामाचं उद्घाटन केलं जाईल.
सातमधून एक सर्वसामान्य नागरिक म्हणून एक बोलतोय मी. थोडंसं जरी पाऊस पडला ना तर ड्रेनेजचं पाणी आणि हे जे चेंबर वगैरे जे केलेले आहेत ते चेंबरमधून पाणी येत आणि लोकांच्या घरोघरी जात आहे आतमध्ये. आणि तुम्ही उद्घाटन सोहळा वगैरे हे घेताय, हे कशासाठी घेताय? हे घेण्याच्या अगोदर मला असंच म्हणायचं आहे की तुम्ही हे जे काम जे केलेलं आहे ना, हे कामाबद्दल पहिला अगोदर पूर्णपणे त्याची विल्हेवाट लावावी आणि मग एक हे जे सोहळा घेणार आहे, उद्घाटन सोहळा जे तुम्ही घेणार आहे ना, ते उद्घाटन सोहळा तुम्ही घ्यावा. जर तुम्ही उद्घाटन सोहळा जर अगोदर घेत असाल तर ह्याच्याबद्दल आम्ही नागरिक म्हणून किंवा सर्वसामान्य नागरिक म्हणून एक तीव्र आंदोलन म्हणून आम्ही तुमच्याबद्दल घेतोय.
विकास कामे कुठलेच झालेले नाहीत. ह्या विकास काम करताना, रस्ता करताना ह्या ड्रेनेज लाईन पूर्ण होऊनसुद्धा ड्रेनेज लाईन चालू झालेली नाही. लोकांच्या घरात पाणी शिरत आहे आणि ह्या भागातील नागरिकांच्या
फारशी गैरसोय होत आहे.
गैरसोय होत आहे. आणि दुसरी गोष्ट, रस्ता अजून व्हायच्या अगोदरच ह्या बोर्डाचं उद्घाटन होत आहे.
आम्ही उद्या रस्त्याचं आंदोलन करणार.
उद्या ह्या बोर्डाचा आम्ही उद्घाटन व्हायला देणार नाही, सर्वच नागरिक ह्या समतानगरमधील. आणि ह्या पाण्याचा विल्हेवाट लावल्याशिवाय शांत बसणार नाही, नाहीतर आम्ही जनता घेऊन पाण्यात उतरू आणि नगरसेवकाच्या दारात जाऊ.